कधी विचार केलाय एखादी गोष्ट किती गुंतागुंतीची होऊ शकते? एकीकडे ऐतिहासिक वारसा, दुसरीकडे कायदेशीर लढाई आणि त्यात मसाला म्हणून राजकीय नेत्यांचं नाव. छत्रपती संभाजीनगरात सध्या असाच एक वाद रंगलाय, ज्याने सगळ्यांचं लक्ष वेधलंय. ही गोष्ट आहे एका जमिनीची, जी निजामाच्या काळापासून चर्चेत आहे. पण आता या जमिनीवर दावा करणारे, धमक्या देणारे आणि त्यात मध्यस्थी करणारे असे सगळेच एकाच वेळी रंगमंचावर आले. आणि या सगळ्या नाट्याचा केंद्रबिंदू आहे एक वाहन चालक. एक वाहन चालक ज्याच्याकडे आता कोट्यवधींची जमीन आहे असा दावा केला जातोय. चला थोडं सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. छत्रपती संभाजीनगरातील बागशेरजंग दाऊदपूर येथील 9 एकर जमीन ही निजामाचे तत्कालीन पंतप्रधान सालारजंग यांच्या मालकीची होती असं सांगितलं जातं. या जमिनीवर सध्या अनेकांचे दावे आहेत. एकीकडे चेनमल पन्नालाल कोठारी आणि त्यांच्या कुटुंबाचं नाव आहे, तर दुसरीकडे सालारजंग यांचे वारस म्हणून मीर मेहमूद अली खान आणि इतर काही जण दावा करत आहेत. या सगळ्या वादात ॲडव्होकेट मुजाहिद खान नावाचा वकीलही सामील आहे, ज्यांना मीर मेहमूद यांनी या खटल्यासाठी वकीलपत्र दिलं होतं. ॲडव्होकेट मुजाहिद खान यांचा आरोप आहे की त्यांनी हा खटला लढण्यासाठी मेहनत घेतली, वेळ आणि पैसा खर्च केला. त्यांच्या म्हणण्यानुसार मीर मेहमूद यांनी त्यांना या जमिनीपैकी 3 एकर देण्याचं वचन दिलं होतं. 27 जानेवारी 2015 रोजी त्यांनी ॲग्रीमेंट टू सेल नोटरी केलं आणि काही रक्कमही दिली. एवढंच नाही तर खटला लढण्यासाठी मीर मेहमूद यांनी वेळोवेळी रक्कम घेऊन हिबानाम आणि रजिस्टर्ड GPA ही केलं. अखेर 30 जानेवारी 2023 रोजी या जमिनीच्या PR कार्डवर मीर मेहमूद यांचं नाव लागलं. ॲडव्होकेट मुजाहिद खान जेव्हा ही जमीन पाहण्यासाठी गेले तेव्हा त्यांना धक्काच बसला, कारण ही जमीन आता खासदार संदीपान भुमरे आणि आमदार विलास भुमरे यांचा वाहन चालक जावेद रसूल शेख यांच्या नावे हिबानाम झाल्याचं समजलं. एक वाहन चालक ज्याच्याकडे आता कोट्यवधींची जमीन आहे. ॲडव्होकेट खान यांचा असाही आरोप आहे की त्यांना या प्रकरणात धमक्या मिळाल्या. ही जमीन भुमरे यांनी विकत घेतली आहे, इकडे फिरकू नको नाहीतर तुझी कबर खणू असं त्यांना सांगण्यात आलं. या धमक्यांमुळे त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनीही या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. आर्थिक गुन्हे शाखा यावर लक्ष ठेवून आहे. पोलीस निरीक्षक संभाजी पवार यांनी सांगितलं, जावेद यांचा जबाब नोंदवला गेला आणि त्यांना काही कागदपत्रे सादर करण्यास सांगितले आहे, पण अद्याप कोणताही गुन्हा घडला आहे की नाही याबाबत कोणताही निष्कर्ष काढलेला नाही. आता जावेद रसूल शेख यांनीही यावर आपली बाजू मांडली आहे. त्यांचं म्हणणं आहे की त्यांचे आणि निजामाच्या कुटुंबाचे कौटुंबिक संबंध आहेत. माझ्या वडिलांचे नवाबांशी जवळचे संबंध होते. ते संभाजीनगरला आले की आमच्याकडे थांबायचे. मी लहानपणापासून त्यांच्या सहवासात वाढलो, त्यामुळे त्यांनी मला ही जमीन भेट म्हणून दिली असं जावेद म्हणतो. त्याने असंही स्पष्ट केलं की या प्रकरणाशी खासदार संदीपान भुमरे किंवा आमदार विलास भुमरे यांचा काहीही संबंध नाही. फक्त मी त्यांच्याकडे काम करतो म्हणून हा सगळा बाऊ केला जातोय असं त्याचं म्हणणं आहे.
दुसरीकडे आमदार विलास भुमरे यांनीही या प्रकरणापासून स्वतःला दूर ठेवलं आहे. जावेद आमचा वाहन चालक असेल तर त्याचं काम आहे गाडी चालवणं, त्याच्या वैयक्तिक आयुष्याशी आमचा काहीही संबंध नाही, असं त्यांनी माध्यमांना सांगितलं. त्यांनी असंही म्हटलं की जावेदने काय करावं हे त्यांच्या हातात नाही. या सगळ्या प्रकरणात एक गोष्ट स्पष्ट आहे, ही कहाणी इतक्या लवकर संपणारी नाही. एकीकडे ॲडव्होकेट मुजाहिद खान यांचा दावा, दुसरीकडे जावेदचा हिबानामा आणि त्यात भुमरे बंधूंच्या नावाचा गदारोळ. हे सगळं एका चित्रपटाच्या कथेपेक्षा कमी नाही. पोलिसांचा तपास काय निष्कर्ष काढतो, कोण खरं आणि कोण खोटं हे येणारा काळच सांगेल. पण एक गोष्ट मात्र नक्की, छत्रपती संभाजीनगरातील ही जमीन आणि तिच्या भोवतीचं नाट्य सध्या सगळ्यांच्या चर्चेचा विषय आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.